ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, अभिजित उर्फ बबलू पवार यांचा इशारा. महाराष्ट्रात या वेळेला पाऊस कमी पडला असल्याने व शेतीचे उत्पन्न घटल्याने शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली असून सध्या शेतकरी आत्महत्या करण्याच्या विचारात असल्याने मोदी सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणे गरजेचं बनलं आहे. देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी सत्तेत असताना 72,000 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली होती. त्याच धर्तीवर सरसकट कर्जमाफी द्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आंदोलन करणार असल्याची माहिती शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार यांनी दिली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
ते यंदा दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. त्यामुळे त्याचा परिणाम पिकांच्यावरती झालेला आहे आणि परिणामी याचं शेतकऱ्यांचं उत्पन्न या ठिकाणी घटलेलं आहे. मग ते ऊस असेल, भाजीपाला असेल, कडधान्य असतील, फळपिकं असतील, द्राक्ष असतील, डाळिंब असतील, या सगळ्यावर या ठिकाणी याचा परिणाम झालेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न घटल्यामुळे संपूर्ण बाजारपेठ ही देखील ठप्प झालेली आहे. देशाचे नेते आदरणीय माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब हे कृषीमंत्री होते, त्यावेळी त्यांनी 72,000 कोटींची एक रकमी कर्जमाफी केली होती आणि त्यामुळे सध्या केंद्रात असणाऱ्या सरकारला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह यांना माझं आव्हान आहे की त्यांनीसुद्धा अशा प्रकारची पावलं उचलावी व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी द्यावी, अशी शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा मतदारसंघ शरदचंद्रजी पवार गट यांच्यातर्फे आम्ही मागणी करत आहोत आणि ही मागणी मान्य न झाल्यास लवकरच तीव्र आंदोलन करू.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.